बोलविलं प्रसाद द्यायला गुरुला. गुरु प्रसादाची थोरी, देवाचा प्रसाद मागितला नाही आम्ही. हा, कोण कुठला देव? एक लक्षात घ्या, देवाची भक्ती केल्यानंतर देव भेटेलच याची शाश्वती नाही. उदाहरण देतो ना तुम्हाला, उदाहरण देतो. शबरीचं उदाहरण घ्या. शबरीनं ज्या वेळेला मतंग ऋषीच्या आश्रमामध्ये सेवा केली आणि शेवटी ज्या वेळेला मतंग ऋषी देह ठेवणार होते त्या वेळेला मतंग ऋषीनं सांगितलं शबरीला, शबरी आता मी परमेश्वराला भेटायला चाललेलो आहे. का? आयुष्यभर मी देवाची सेवा केली, आयुष्यभर मी देवाची सेवा केली, म्हणून देवाला भेटायला मला जावं लागायला लागलंय. पण तू गुरुची सेवा केलीस, तू गुरुची सेवा केलीस आणि म्हणून स्वतः भगवान परमात्मा तुला भेट द्यायला येते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून गुरुचीच सेवा केली पाहिजे, देवाची सेवा नाही केली तरी चालेल. हा, गुरु गोविंद दोऊ खडे का केला गोपाय, हे की नाही? ज्या वेळेला गुरु आणि देव जर जवळ उभारले तर पाय कुणाचे धरायचे? आता उठा उठा उठा, जाऊन सद्गुरुशी भेटा, सद्गुरु भेटल्या वाचून सांगा मुक्त झाला कोण. आणि म्हणून आपण गुरुचा प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. शिवहर एका माय माऊलीचं लेकरू आजारी पडलं, नीट लक्ष देऊ नका. एका माय माऊलीचं लेकरू आजारी पडलं, ताबडतोब त्याला दवाखान्यात घेऊन गेले. दवाखान्यामध्ये डॉक्टरनं तपासलं आणि सांगितलं, माय सकाळी सहा वाजेपर्यंत जर हा शुद्धीवर आला तर याला मी वाचवू शकतो, अन्यथा मी वाचवू शकत नाही. सकाळी सहा पर्यंत. रात्री त्याला सलाईन लावलं आणि एका सिस्टरला तिथं बसवलं आणि सांगितलं, दर अर्ध्या तासाला याला इंजेक्शन द्यायचंय, दर तासाला याचं सलाईन बदलायचंय आणि इथंच तू थांब. रात्रभर ती तिथंच थांबली सिस्टर. दहा वाजेपर्यंत नीट जागली. इकडं आई बसलेली आहे, इकडं सिस्टर बसलेली आहे. अजून सलाईन संपायचंय तवर त्या आईनं म्हणायचं, सिस्टर बघा की सलाईन संपत आले. तिनं म्हणायची, तुम्ही गप बसताव का उठून बाहेर जाता? हा बाहेर, इथं आम्हाला गडबड करू नका. आणि मग ती माय माऊली आपलं तसंच बसायची बिचारी, काय करते आता, लेकरू आजारी आहे. हा, अर्धा तास झाला की म्हणायची, सिस्टर झाला असेल की अर्धा तास, द्या की इंजेक्शन आता. तिनं म्हणायची, अहो गप बसावं तुम्ही. दहा वाजेपर्यंत सिस्टर कशी तरी जागली आणि पुन्हा लागली डुकले हाणायला, है की नाही? ती डुकले हाणीत होती, पण तिची आई तट्टस उघडी होत डोळा, असं अजिबात डोळा झाकला नाही. रात्रभर आई जागी होती, रात्रभर सारखी सिस्टरला कुरकुर करायची, सिस्टर उठा की सलाईन बदला की, सिस्टर उठा की इंजेक्शन द्या की, सिस्टर बघा की ती हालचाल करते का बघा की. आणि ती सिस्टरनं कावून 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 कदरली.
कितीही बोलली पण त्या बिचारीला काही वाटलं नाही. रात्रभर लेकरापाशी बसून होती आणि सिस्टर डुकल्या हानू हानू जागत होती. सकाळी सहा वाजता मुलगा सावध झाला आणि मुलगा सावध झाल्यानंतर आई उठली आणि म्हणली, सिस्टर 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 उठा, ह्या का पोरग माझं डोळं उघडलं बघा, डोळं उघडलं. मग सिस्टरनं डोळं उघडून बघितलं आणि मग डॉक्टरला कॉल केला आणि डॉक्टरला बोलवून घेतलं आणि डॉक्टरनं तपासल्यानंतर म्हणले, आपण जिंकलो, काही हरकत नाही सिस्टर, तुम्ही रात्रभर सेवा केली आणि रात्रीचा पगार तुम्हाला दहा हजार रुपये. कुणाला? सिस्टरला. मला सांगा, डुकल्या हानू हानू जागली, तिला रात्रीचा पगार दहा हजार, आईला किती द्यावा? आईला किती द्यावा? नाही, तिला प्रसाद मिळाला, भगवंताचा प्रसाद. हे परमेश्वरा, हे भगवंता, माझ्या झोळीत माझं लेकरू टाकलंस रे, कसे उपकार फेडू तुझे देवा, हाच मला प्रसाद आहे. म्हणून नीट लक्ष देऊ नका. प्रसाद हा फक्त वस्तुरूपच नसतो, अन्नरूपच प्रसाद नसतो, तर कृपारूप सुद्धा प्रसाद असतो. कृपा होणं है की नाही, कूर्मदृष्टी ज्याला म्हणतात, कूर्मदृष्टी. हा दृष्टी, कृपादृष्टी निहाळले, वा वा. हा, अहो नुसत्या कृपेच्या, त्या कासवाला स्तन नाही, कासवाला स्तन नाही, पण नुसत्या कृपादृष्टीनं लेकराकडे बघितलं तर लेकराचं पोट भरतंय. तसं भगवंताची कृपादृष्टी आमच्याकडे राहावी, आमचं सुद्धा पोट भरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण ज्या जीवनामध्ये जन्माला आलो, सहजासहजी नाही मिळालेला आपल्याला हा देह. अलभ्य अलाभ
नरदेह ऐसा अलभ्य अलाभ नरदेह ऐसा.
अलभ्य अलाभ नरदेह ऐसा, अलभ्य अलाभ नरदेह ऐसा,
लाभला तो कैसा.
लाभला तो कैसा गमाविता. अलभ्य अलाभ
नरदेह ऐसा, अलभ्य अलाभ
नरदेह ऐसा.
अलभ्य अलाभ नरदेह ऐसा.